किठाई, कृष्णाई, कान्हाई हे चार देव आहे का? एका देवाला दिलेले प्रेमानं संबोधन आहे. जसं आई आपल्या पोराला कधी सोन्या म्हणते, कधी राजा म्हणते, कधी वाघा म्हणते, कधी पिल्लू म्हणते. पिल्लू कुत्र्याचं असतं. माणसाच्या पोराला सोन्या, राजा, वाघा, तूच माझं पिल्लू. हा बरोबर आहे ना? मग सोन्या म्हणलं तरी तेच, राजा म्हणलं तरी तेच, वाघा म्हणलं तरी तेच, आणि पिल्लू म्हणलं तरी तेच. तसं विठाई, किठाई, कृष्णाई, कानाई हे पांडुरंगाला संबोधनच म्हटलेलं आहे. असे किती सुद्धा देवीचे प्रमाण सांगेल मी हा स्त्री रूपकातले. आ उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. टाळी वाजवा. आषाढी कार्तिकीच्या गोंधळाची दाटी पुंडलिक देवता शोभे वाळवंटी हो. हा. एका जनार्दनी आंबा उभी करते उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. टाळी वाजवा. हा. उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. क्या बात आहे. त्या मायसाठी टाळ्या वाजवा. बस, आजी की झलक सबसे अलग. चला हट. बरोबर आहे ना? वा वा वा. असं लाज आनंद घ्यायचा महाराज. बदा म्हाताऱ्या मा- भ- भजनात लाजल्यावर कोण काय म्हणणार? आता ह्याच वयात वरातीत नाचला असतं नाव ठेवले असते, पण इथं नाचणं सुद्धा एक प्रकारची भक्ती मी अगोदर सांगितलं.